नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यभरातील बाजारपेठेमध्ये तुरीच्या दराने अक्षरशः झपाट्याने उसळी घेतली आहे. अवकाळी पाऊस तसेच कडाक्याची थंडी आणि सतत बदलत असलेल्या हवामानामुळे उत्पादनात मोठी घट दिसून येते आणि याचाच थेट परिणाम आता बाजारभावावर स्पष्टपणे जाणवत आहे. आज अनेक मंडईमध्ये तुरीला आठ हजार ते दहा हजार प्रति क्विंटलपर्यंत दर मिळताना दिसत आहे. पण नेमके हे दर एवढे का वाढले आहेत? पुढे भाव बारा हजाराचा टप्पा पार करू शकतो का? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या परिस्थितीत तूर विकावी की थांबवून ठेवावी? याचे संपूर्ण विश्लेषण आपण आता व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला योग्य तो निर्णय घेता येईल. आता आपण महाराष्ट्रातील आजचे प्रमुख बाजारभाव पाहू. लातूरमध्ये किमान नऊ हजार दोनशे रुपये तर कमाल दहा हजार दोनशे रुपये भाव मिळाला आहे. अकोल्यामध्ये किमान आठ हजार पाचशे तर कमाल दहा हजार पाचशे आणि सरासरी नऊ हजार आठशे रुपये भाव हा तुरीला मिळाला आहे. त्यानंतर अमरावती, वाशिम, सोलापूर, नागपूर, हिंगोली या बाजारपेठेमध्ये सुद्धा तुरीला काय भाव मिळाला हे तुम्ही पाहू शकता. ही स्थिती पाहता बाजारपेठेमध्ये जोरदार तेजीचे वातावरण स्पष्ट जाणवत आहे. आता भाव वाढण्याची प्रमुख कारणे कोणती? तर तज्ज्ञांच्या मते पुढील काही आठवड्यात तुरीच्या भावात आणखी वाढ होण्याची शक्यता प्रबळ आहे. यामध्ये उत्पादनात मोठी घट, त्यामध्ये थंडीचा कडाका आणि अवकाळी पावसामुळे राज्यातील तूर उत्पादन हे पंचवीस ते तीस टक्क्याने घसरले आहे. उत्पादन घट, त्यामुळे बाजारात पुरवठा कमी आणि दरात वाढ हे झाले आहे. त्यानंतर पुढील मोठे कारण म्हणजे जागतिक पातळीवर तुटवडा. म्यानमार आणि आफ्रिकन देशातील तूर उत्पादनही कमी, त्यामुळे तिथून आयात महागले आणि देशांतर्गत तुटवडा, त्यामुळे भाव वाढले. त्यानंतर तिसरं प्रमुख कारण म्हणजे सरकारी खरेदीचा प्रभाव. केंद्र सरकारने तीस लाख मॅट्रिक टन तूर खरेदीला मंजुरी दिली आहे. सरकारी खरेदी सुरू झाली की बाजारात उपलब्धता कमी होऊन भाव वाढण्याची शक्यता वाढते. आता काही तज्ज्ञांच्या अंदाजानुसार भाव हे अकरा हजार पाचशे ते बारा हजारापर्यंत जाऊ शकतात. तर आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की तूर कधी विकावी आणि काय करणे फायदेशीर असणार, तर ते आता आपण पाहू. पहिले म्हणजे टप्प्याटप्प्याने विक्री करा. सर्व माल एकदम न विकता तीस तीस टक्के अशा तीन टप्प्यात विकल्यास जोखीम कमी आणि फायदा जास्त होऊ शकतो. त्यानंतर साठवणूक क्षमता असल्यास तत्काळ पैशाची गरज नसेल तर फेब्रुवारी मार्चपर्यंत थांबणे फायदेशीर ठरणार आहे. तेव्हापासून बाजारात जास्त तेजी राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर परतवारी महत्त्वाची. ओलावा दहा टक्क्यापेक्षा कमी आणि तूर स्वच्छ तसेच चांगली वाळलेली असेल तरच दहा हजाराच्या वर दर सहज मिळू शकतो. आता हे सर्व पाहता शेतकऱ्यांनी काय करावे हे थोडक्यात सांगतो. सध्या बाजारामध्ये तेजीचा कल मजबूत आहे, त्यामुळे घाईघाईने तूर विकू नका आणि साठवणूक असेल तर थांबा, नसल्यास टप्प्याटप्प्याने विक्री करा.
तसेच पुढील काही दिवस आणि आठवड्यामध्ये भावात आणखी वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणूनच हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तुमच्या परिस्थितीनुसार योग्य तो निर्णय घेऊ शकता. अशा प्रकारे शेतकऱ्यांना मदत होईल अशीच माहिती आम्ही पुढेही देत राहणार आहोत. त्यामुळे अजून तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.